नमस्कार, मी डॉक्टर अजित कदम. आज आपण आज फंगल इन्फेक्शनबद्दल काही शंकांचे समाधान करण्यासाठी हा व्हिडिओ करीत आहे. बरेच रुग्ण असे भेटतात की ज्यांना फंगल इन्फेक्शन झालेले आहे, अंगावर चट्टे आहेत आणि ते बऱ्याच दिवसापासून खाज येण्याच्या त्रासामुळे त्रस्त आहेत. विविध औषधे करूनसुद्धा त्यांना उपशय मिळालेला नाही, म्हणून ते वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जात आहेत आणि एकापेक्षा एक उपचार करून फाईल्स भरत आहेत. अशा या आजारामध्ये आपण समजून घेतले पाहिजे की फंगस या परजीवीमुळे होणारा हा आजार आहे आणि यामध्ये अतिशय नाजूक असणारे फंगस माणसासारख्या कणखर प्राण्यालासुद्धा का त्रास देत असतील असा आपणही विचार करायला हवा. जेव्हा असा विचार करतो तेव्हा माझ्या असे लक्षात येते की माणसाची बदललेली जीवनशैली, आहार विहारांचे वेळापत्रक, खाण्यामध्ये असणारे विविध कृत्रिम किंवा मी भेसळयुक्त पदार्थ आणि ज्याच्यामध्ये अगदीच आहारामधून मिळणारी शक्ती मिळतच नाही. त्याचबरोबर माणसाने सुद्धा उन्हात जाणेच टाळले, हवा घेणेच टाळले तर आणखीनच नाजूक होत राहतो आणि मग असे परजीवी त्रास देत राहतात. असे रुग्ण विविध उपचार करून फाईल भरल्यानंतर आयुर्वेदिक डॉक्टरकडे येतात आणि त्यांनी सांगितलेली औषधे घेऊनसुद्धा बऱ्याच वेळेला फरक पडला नाही असे सांगतात. आणि याचे कारण एकच अस आहे असे मला जाणवते, ते म्हणजे पेशंट फक्त औषधाच्या भरोशावरती बरे होण्याचा प्रयत्न करतो. आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेले पथ्यापथ्य हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण जिथे कुठे असाल तर आपल्या जवळपास आयुर्वेदिक डॉक्टरांकडे सल्ला घ्या, परंतु औषधांबरोबर पथ्यापथ्यसुद्धा महत्त्वाचे आहे हे समजून तुम्हीसुद्धा बरे होण्यासाठी तुमचे योगदान दिले तर आपण निश्चितपणे बरे व्हाल यात शंका नाही. असे हे आजार बरे होण्याची बरे होण्यात काहीही अडचण नाही. हे आजार बरे होणारच. जसे फरशीवर बीज लावले तर ते वाढू शकत नाही, तिथे रुजत नाही, त्याचप्रकारे जर शरीर अतिशय कणखर केले, रोगप्रतिकारक शक्ती वाढवली तर फंगससारखे अगदी अतिशय नाजूक असणारे सुद्धा परजीवी शरीरावर वाढूच शकणार नाहीत. त्यामुळे विविध प्रकारच्या क्रीमचा वापर करून औषधे खाऊन थकला असाल तर जवळपासच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि लवकरात लवकर यातून या त्रासातून मुक्त व्हा, हाच माझा सल्ला राहील. धन्यवाद.